अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा कित्येक वेळा आपल्या आवडीची किंवा आपल्या जवळची व्यक्ती आपल्यावर रागावते. बऱ्याच वेळा आपली आवडती व्यक्ती आपल्याशी अबोला धरते. ज्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो किंवा ज्या व्यक्तीवरती आपण मनापासून विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपल्यापासनं लांब जाते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती असते की जी व्यक्ती आपल्याला आवडत असूनही किंवा आपल्याला जवळची असूनही ती व्यक्ती आपल्यापासून मात्र कायम दूर असते. बऱ्याच वेळा आपण वाट बघतो, ती व्यक्ती मला फोन करेल, ती व्यक्ती माझ्याजवळ येईल, ती व्यक्ती माझ्याशी बोलेल किंवा ती दूर गेलेली व्यक्ती माझ्या आयुष्यात पुन्हा परत येईल. पण आपण फक्त आशेत असतो, आपण फक्त वाट बघत असतो. ती व्यक्ती ना तर फोन करते, ती व्यक्ती ना तर आपल्या जवळ येते किंवा ना तर त्या व्यक्तीशी आपला काही कॉन्टॅक्ट होतो. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक रेमेडी सांगणार आहे किंवा असा एक उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने तुमच्यापासनं दूर गेलेली, तुमच्यापासनं लांब असणारी, तुमच्यावर रागावलेली जी कुठली व्यक्ती असेल ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. बघा, मी तुम्हाला एकूण 3 टेक्निक सांगणार आहे. तिघांपैकी एक जरी टेक्निक तुम्ही यूज केली तर अवघ्या काही मिनिटात, काही तासात त्या व्यक्तीचा तुम्हाला फोन येईल. कितीही वर्षांपासून दुरावलेली, कितीही महिन्यांपासून लांब गेलेली, अबोला धरणारी ती जी कुठली व्यक्ती आहे ती व्यक्ती तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत फोन करेल. मग आता पहिली टेक्निक जी आहे, ही पहिली टेक्निक आपल्याला एक ग्लासभर पाण्यावर करायची आहे. काय करायचं, आठवड्यातील कुठलाही एक दिवस, अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ, ज्यावेळी तुम्हाला कम्फर्टेबल असेल, ज्यावेळी तुम्हाला वेळ असेल त्या वेळात एक काचेचा ग्लासभर, म्हणजे खूप मोठा नको, खूप छोटा नको, मध्यम असणारा काचेचा ग्लास घ्यायचा. त्या ग्लासमध्ये छान पाणी घालायचं. जे पिण्याचं पाणी असतं बघा, हे पिण्याचं पाणी घालायचं. घरातील कुठल्याही एखाद्या निवांत किंवा शांत ठिकाणी बसायचं, जिथे कुणीही तुम्हाला उठवायला येणार नाही, कुणीही तुम्हाला सहसा आवाज द्यायला येणार नाही किंवा कुणीही मध्ये तुमच्या येणार नाही. अशा पद्धतीने निवांत शांत ठिकाणी हा पाण्याचा ग्लास घेऊन तिथे बसायचं. पाण्याचा ग्लास आपल्यासमोर ठेवायचा. त्या पाण्याच्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा, आपला उजवा हात ठेवायचा. पाण्याच्या ग्लासवरती उजवा हात ठेवून त्या व्यक्तीचं 7 वेळा नाव घ्यायचं. समजा मी हा उपाय किंवा मी ही रेमेडी करत आहे माझ्या मैत्रिणीसाठी, जी माझ्यावर रागावलेली आहे किंवा जी माझ्याशी बोलत नाही आहे. मी त्या पाण्याच्या ग्लासवर हात ठेवून माझ्या मैत्रिणीचं नाव घेणार. आता समजा मैत्रिणीचं नाव आहे सुरेखा. सुरेखा, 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 7 वेळा मैत्रिणीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर 7 वेळा ती मैत्रीण तुम्हाला भेटायला आली आहे, ती मैत्रीण तुम्हाला फोन करत आहे, ती मैत्रीण तुमच्याशी बोलत आहे, ती मैत्रीण पुन्हा एकदा तुमच्या जवळ आली आहे, असे एक चित्र डोळ्यासमोर उभं करायचं. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या पाण्याला द्यायच्या की हो, माझी मैत्रीण माझ्याशी बोलत आहे, मला तिचा फोन आला आहे, आमचं दोघींचं बोलणं सुरू आहे, आत्ता ती माझ्यासमोर आहे, माझ्याजवळ आहे. असं एक 5 मिनटं 7 वेळा त्या पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. पूर्ण ते पाणी जे आहे ते पॉझिटिव्ह व्हायब्रेट देऊन चार्ज करायचं आणि त्याच्या 5 ते 10 मिनटानंतर हे जे पाणी आहे ते पिऊन घ्यायचं, म्हणजे प्यायचं. हे पाणी एकत्रच एकाच वेळी सगळं पिऊन संपवायचं. ते पाणी पित असतानासुद्धा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेली आहे किंवा ती व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे एवढी एकच गोष्ट लक्षात ठेवायची. ही रेमेडी तुम्ही ज्यावेळेस कराल, समजा मी आजपासून सुरू केली तर तुम्हाला रोज नित्यनियमाने रोज तुम्हाला दिवसातून 3 वेळा करायची आहे. आता मी स्वतः माझ्या एका लांब गेलेल्या किंवा माझ्याशी न बोलणाऱ्या, म्हणजे ॲक्च्युली आमचा काही कॉन्टॅक्ट नव्हता, तिचा नंबर मला मिळत नव्हता. मी राहते पालघरमध्ये आणि ती राहते साताऱ्यामध्ये. खूप इच्छा होती की आमचं काहीतरी बोलणं व्हावं किंवा तिचा मला काहीतरी फोन यावा. अगदी मधल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडे सुद्धा तिचा काही कॉन्टॅक्ट नंबर नव्हता आणि हीच रेमेडी मी केली होती. मी सकाळी उठले, अंघोळ केली की मी ही रेमेडी करायचे, त्याच्यानंतर दुपारी जेवण वगैरे झालं की त्याच्यानंतर एक 5 मिनटं बसायचे आणि रात्री झोपण्याच्या अगोदरसुद्धा बसायचे. दिवसातून 3 वेळा मी ही रेमेडी करायचे. मी फक्त 3 दिवस केली आणि तुम्हाला सांगते तिसऱ्याच दिवशी आश्चर्यासारखा, तिसऱ्याच दिवशी आश्चर्यासारखा इंस्टाग्रामवरती मला तिचा मेसेज आला. इंस्टाग्रामवरती मला तिचा मेसेज आला आणि त्यावेळेस पहिल्यांदा आमचं बोलणं झालं. मग तिथून मी तिचा नंबर घेतला, मग पुढचं जे काही बोलणं होतं ते झालं. पण मी सुद्धा चेक करत होते की खरंच ही रेमेडी अनुभव देते का किंवा खरंच ही रेमेडी काम करते का. पण माझ्या आयुष्यात 3 दिवसातच ह्या रेमेडीने काम केलं. <clears throat> आता तुम्ही 3 दिवस करू शकता, 7 दिवस करू शकता, 11 दिवस करू शकता किंवा 21 दिवससुद्धा करू शकता. दुसरी जी रेमेडी आहे या रेमेडीसाठी लागणार आहे तुम्हाला एक वही आणि एक पेन. छान हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा, कुठलीही एक वही घ्यायची. जी वही घेतलेली आहे त्या वहीवरती ती जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली आहे किंवा जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही आहे ती व्यक्ती बोलत आहे असं तुम्हाला लिहायचं. समजा मी ही वही घेतलेली आहे तर वहीवरती तुम्हाला लिहायचं आहे, माझी मैत्रीण सुरेखा मला फोन करत आहे, माझ्याशी बोलत आहे, माझी मैत्रीण माझ्या जवळ आली आहे. तुम्ही तुमच्या पतीसाठी करताय, तुम्हाला लिहायचं आहे, माझे पती सागर माझ्याशी बोलत आहेत, मला फोन करत आहेत, माझ्याशी नीट वागत आहेत. तुम्ही समजा करत आहात तुमच्या बहिणीसाठी, तुमची बहीण तुमच्याशी बोलत नसेल, लांब गेली असेल, तुम्हाला लिहायचं आहे, माझी बहीण तृप्ती माझ्याशी बोलत आहे, माझ्यावर प्रेम करत आहे, माझ्याजवळ आहे, माझी बहीण फक्त माझी आहे. म्हणजे पूर्ण पॉझिटिव्ह अफॉर्मेशन व्हायब्रेशन देऊन त्या वहीच्या पानावरती तुम्हाला तिच्याबद्दल पॉझिटिव्ह लिहायचं आहे. पॉझिटिव्ह लिहित असताना पूर्ण ती पॉझिटिव्हिटी तुमच्या मध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या पूर्ण आतमध्ये ती उतरवायची आहे की खरंच हे होत आहे, खरंच हे घडत आहे, सगळं असं होत आहे, असं एक पॉझिटिव्ह पूर्ण चित्र तुमच्या डोळ्यामध्ये, तुमच्या आतमध्ये तुम्हाला उभं करायचं आहे. कमीत कमी वहीचं पूर्ण पेज भरेल एवढ्या वेळास तरी तुम्हाला त्या वहीवरती ते लिहायचं आहे. ही रेमेडीसुद्धा दिवसातून 3 वेळा, 2 वेळा किंवा शक्य असेल तर अगदी 1 वेळा तुम्ही करू शकता. 21 दिवस सलग जर ही रेमेडी तुम्ही केली तर न बोलणारी, दुरावलेली कुठलीही व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. आता मी तुम्हाला तिसरी रेमेडी सांगत आहे. या रेमेडीसाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र, ज्याला आपण म्हणतो तेजपत्ता, ज्याला आपण म्हणतो खायची पानं. खड्या मसाल्यात जी पानं असतात ती 7 पानं घ्यायची. 7ही पानावरती त्या एकाच व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं आहे. तुमचे पती, सासू, सासरे, सून, नणंद, जावे कुणीही, त्या प्रत्येक पानावरती हिरव्या रंगाच्या पेनाने तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. 7ही पानं एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. एका निवांत किंवा शांत ठिकाणी बसायचं आहे. आपल्यासमोर एक हिरव्या रंगाची नाही तर कुठल्याही रंगाची कॅन्डल लावायची आहे. कॅन्डल म्हणजे मेणबत्ती तुमच्याकडे नसेल, तुम्ही दिवा लावून ठेवला तरीही चालेल. आता सगळ्यात पहिलं तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं. तमालपत्र हातात घेऊन तुम्हाला फक्त म्हणायचं आहे की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात परत आलेली आहे, माझ्याशी बोलत आहे, आमचं सगळं छान आहे, चांगलं आहे, मी खूप खुश आहे. आणि हे तमालपत्र समोर असणाऱ्या कॅन्डलवरती जाळायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, सेम पॉझिटिव्ह अफॉर्मेशन द्यायच्या, पुन्हा हे तमालपत्र जाळायचं. असे 7चे 7ही तमालपत्र पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन, पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुम्हाला ते एक चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं करून तुम्हाला जाळायचे आहेत. 7ही तमालपत्र जळल्यानंतर त्याची थोडीशी हॅश म्हणजे राख तयार होईल. आता ही राख थोडीशी थंड झाली की हातावरती घेऊन 3 वेळा ती फुंकायची. फुंकत असताना पुन्हा एकदा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. बघा, ही रेमेडीसुद्धा तुम्ही 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवस किंवा 21 दिवस करू शकता. तिघांपैकी कुठलीही एक करा, शक्य असेल तर 2 करा आणि तुम्हाला जर वेळ असेल तर अगदी तुम्ही 3ही केल्या तरीही चालतील. पण मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही जेवढ्या पॉझिटिव्हिटीने ही रेमेडी कराल तितक्या लवकर तुम्हाला याचा अनुभव येईल. जी कुठली व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली होती ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या जवळ येईल, स्वतःहून तुम्हाला फोन करेल.